आधी बीज एकले, अंकुरले, साधिल ते सुयरे पाहिले. वारकयांचे चाले Pandharpur पाऊले, चाले चाले अविरत पाऊले.
काका, नाव काय तुमचं? तुमचं नाव? नाव नाव तुमचं?
बळीराम आबा साळुंके.
बळीरामा. काका, तुम्ही Pandharpur चे, किती वर्ष करताय वारी?
हम्म. लय दिवस
मग तुमच्या म्हणजे पूर्ण घरामध्ये करतात वारी?
हा, जवान होतो तो आपण.
तेव्हापासून करतायत. मग तुमची कितवी वारी आता ही?
लक्षात नाही.
लक्षात नाही. पण मग कसं वाटतं तुम्हाला वारीमध्ये
आमच्या गावात म्हणजे
वारी केलीच पाहिजे?
गावात म्हणजे मीच एकला येतो.
अच्छा.
आता लय येते.
आता नाही येत आहे, पूर्वी येत नव्हते.
हम्म.
मग आता किती गर्दी असते वारीमध्ये हल्ली?
लय
लय. आधीपासून आधी जरा कमी व्हायची का आता वाढत चालली?
नाही, आता वाढत चाललंय.
आता वाढत चालली. मग तुमचा अनुभव कसा असतो वारीत vitthal आचं दर्शन घेतल्यानंतर?
लय भारी. हा, गेले का दर्शन घ्या.
इतकी वर्ष, इतके दिवस चालल्यानंतर शेवटी vitthal आचं दर्शन होतं.
प्रत्येक ठिकाणाचे दर्शन घ्यायचं. जिथं ठेप आहे ना तिथं दर्शन घ्यायचंच पहिलं बरं का, आता नाही.
आता नाही. मग Pandharpur मध्ये दर्शन होतं त्या दिवशी?
नाही होत. नाही होत.
खूप गर्दी असते.
म्हणजे.
2-3 दिवस लागतात.
आ आ सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
सुंदर ते ध्यान. उभे विटेवरी सुंदर ते ध्यान. उभे विटेवरी करकटावरी, करकटावरी ठेवूनिया सुंदर ते ध्यान.
विचारू काका, तुमचं नाव काय
गुलाब.
आणि कुठून आला तुम्ही?
आधी गेलो कुठं आळंदी, 2 दिवस राहिलो.
आळंदी. हां.
तिसऱ्या दिवशी देहूला आलो, तिथं 5 दिवस राहिलो.
बर. बर.
अन्न नाही, पाणी नाही, काही नाही, उपाशीच बसलो खिशात 2-3 दिवस.
मग तुम्ही आता किती वर्ष वारी करताय?
18 वर्षे पुरी झाली मी पायी पंढरी करतो.
आता ही 18वी आहे.
18वी आता.
आणि मग तुम्ही दरवर्षी जेव्हा येता,
प्रत्येक वर्षाला इथं प्रत्येक टायमा तर इथून Pandharpur ला पायाने जाणार.
प्रत्येक वर्षाला,
Pandharpur ला गेलो, बाबाचं दर्शन घेणार, गाला झाला की परत पालखी संघ आळंदीला येणार, आळंदी सोडून देहूला येणार.
मग तुम्ही एवढी पाय,
पण आमच्या पोटाची तुम्ही सुधारणा काय करता तुम्ही, एवढंच मला उत्तर द्या. म्हणजे बाकी दुसरं काहीच बोलू नका. मग
म्हणजे तुमची सोय इथे होत नाही.
सोय कुठेच होत नाही. मी माणूस एकटा, मुलं बाळं काय मला सांभाळीत नाही, तर माझी सोय तुम्ही कशी करता एवढं मला सांगा, बाकी काही नका बोलू.
पण मग जाता येता लोक मदत करत नाहीत, कोणीच करत नाही.
माझं संपलं माझं. कोण कुणी करू.
तर याच वारीला चालतात.
जय जय vitthal रखुमाई, जय जय vitthal रखुमाई, नामदेव जनाबाई, सोपन काका मुक्ताबाई, जय जय vitthal रखुमाई. नाही गेलो पंढरीला, नाही गेलो पंढरीला, याची मदत तुम्ही करा. एवढंच माझं पुस्तक आहे.
वारी म्हणजे नक्की काय हो? दरवर्षी आषाढ महिन्यात संतांची पालखी न चुकता Pandharpur आस पोहोचते ती वारी की वारकऱ्यांनी सजलेली ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ह्या गजरात न्हावून निघालेली, रिंगणात रंगलेली, टाळ मृदुंगाच्या तालात विठ्ठलाच्या भक्तीत लीन होणारी वारी?
नेमकी कोणती वारी? वारी तर पाहतो, पण कधी warkari पाहिलाय? एकादशीला तर vitthal भेटतोच हो, पण वारीत कधी vitthal भेटलाय? vitthal म्हणजे नेमकं काय हो? 28 युगे जो विटेवरी प्रतीक्षा करत उभा आहे तो का vitthal? कि हरिनाम घेता मनःशांतीची येणारी भावना म्हणजे vitthal? कि या वारकऱ्यांच्या डोळ्यात दिसणारा तो vitthal?